महाराष्ट्रातील पहिल्या आईस क्यूब कॉन्क्रीट टेक्नॉलॉजीद्वारे कोरेगावात सर्वप्रथम रस्त्याची निर्मिती. पाश्चिमात्य देशांच्या धर्तीवर तयार होणार एकंबे रस्ता, परिसराचा चेहरा मोहरा बदलणार, नामदार महेश शिंदे यांची माहिती. कोरेगाव शहराला संपूर्ण राज्यातील नव्हे तर देश पातळीवर एक आगळे वेगळे शहर बनवण्याचा संकल्प केला आहे. पाश्चिमात्य देशांमध्ये वापरण्यात येणारे तंत्रज्ञान आपल्याकडे आणून त्याद्वारे विकास कामे केली जात असून ती दीर्घकाळ टिकाऊ आणि दर्जेदार होत आहेत. कोरेगाव शहरातील अत्यंत महत्त्वपूर्ण असा कोरेगाव ते एकंबे रस्ता हा महाराष्ट्रातील पहिल्या आईस क्यूब टेक्नॉलॉजीद्वारे बनविला जात असून हे तंत्रज्ञान पहिल्यांदाच वापरण्यात येत आहे. याद्वारे हा रस्ता तयार होत असून या परिसराचा चेहरा मोहरा निश्चितपणे बदलला जाणार आहे, अशी माहिती कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांनी दिली. कोरेगाव शहरात नवीन तंत्रज्ञानाच्या आधारे रस्ते तयार केले जात असून त्याची माहिती नामदार शिंदे यांनी दुपारी 4 वाजता पत्रकारांना दिली. यावेळी जिल्हा बँकेचे संचालक सुनील खत्री, जिल्हा नियोजन विकास समितीचे अध्यक्ष राहुल प्रकाश बर्गे, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे, नगराध्यक्ष सौदीपाली बर्गे, उपनगराध्यक्ष सुनील दादा बर्गे, माजी नगरसेवक महेश बर्गे, सचिन भैया बर्गे, माजी उपनगराध्यक्ष जयवंतप्पा पवार, नगरसेवक राहुल रघुनाथ बर्गे, सागर विरकर, सागर बर्गे, संतोष शेठ बर्गे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. 2019 साली कोरेगावातून विधानसभा सदस्य म्हणून कामाला सुरुवात करत असताना सर्वप्रथम खडीकरण आणि डांबरीकरण हे शब्द शब्दकोशातून कायमचे हद्दपार केले. परदेशातील रस्ते प्रशस्त, दीर्घकाळ टिकाऊ आणि पर्यावरण संवर्धनपूरक असल्याने तसेच तंत्रज्ञान कोरेगाव मतदारसंघात आणण्याचे मोठे काम केले. केवळ शहरी भागातच नव्हे तर ग्रामीण भागात देखील सर्वत्र ट्रिमिक्स कॉन्क्रिटीकरण आणि बंदिस्त गटारे बांधण्यात आली. या रस्त्यांमुळे शहराला आणि ग्रामीण भागाला नवीन ओळख मिळाली आहे. पुढील 40 ते 50 वर्षाचा विचार करून रस्ते बांधण्यात आल्याने ग्रामीण भागातील दळणवळण देखील सुधारले असल्याचे नामदार शिंदे यांनी निदर्शनास आणून दिले. कोरेगाव शहर हे मतदारसंघाची राजधानी असल्याने या शहराचा अभ्यासपूर्वक कायापालट करण्याचे ध्येय होते. त्या दृष्टीने प्रत्येक विकास काम करण्यापूर्वी विचार करून अभ्यासकांचे मत जाणून घेत विकास कामे करण्यात आली. शहरातील सर्वात विकासाभिमुख परिसर म्हणून एकंबे रस्ता ओळखला जातो. खाजगी शिकवणी, अंगणवाडी, बालवाडी, प्राथमिक शाळा, महाविद्यालयासह या परिसरात उद्योग व्यवसाय वाढू लागले आहेत. विविध शासकीय, निमशासकीय कार्यालये, मंगल कार्यालय, हॉल्स या परिसरात असून एकंबे, सायगाव, गोळेवाडी, खिरकिंडी, शेलटी, वाघजाईवाडी, जायगाव, सुलतानवाडी परिसराला हा विभाग थेटपणे जोडला गेला आहे. या भागातील अनेकांनी एकंबे रस्त्याच्या आजूबाजूच्या परिसरात वास्तव्य करण्यास सुरुवात केलेली आहे. नवनवीन सोसायटी या परिसरात आकारास येत आहेत. ही बाब लक्षात घेऊन कोरेगाव एकंबे रस्ता हा आईस क्यूब टेक्नॉलॉजीद्वारे बनवला जात असून हे तंत्रज्ञान पहिल्यांदाच वापरण्यात येत आहे. अत्यंत मजबूत, टिकाऊ आणि आकर्षक असा हा रस्ता तयार होत असल्याचा विशेष आनंद आहे, असे नामदार शिंदे यांनी निदर्शनास आणून दिले. पंचायत समिती परिसर, पुलाई मंगल कार्यालय, Nana colony, professor colony, Sai colony, ISKCON मंदिर, आप्पासाहेब धर्माधिकारी हॉल या परिसराला आता या रस्त्यामुळे नवी ओळख मिळणार आहे.
एकंबे रस्ता, छत्रपती संभाजीनगर रस्ता आणि शाहूनगर रस्ता हे तिन्ही रस्ते आता एकमेकांशी जोडले जाणार असून शहराबाहेर रिंग रोड म्हणून ते तयार होतील. गोळेवाडी येथे आंतरराष्ट्रीय दर्जाचे स्टेडियम उभारले जात असून त्याकडे जाणारे हे रस्ते असून या भागात नव्याने पायाभूत सुविधा निर्माण केल्या जात आहेत. सुभाषनगर येथे मॅपको कंपनीच्या जागेत नवीन मध्यवर्ती प्रशासकीय इमारत, छोटा गंधर्व नाट्यगृह, आंतरराष्ट्रीय दर्जाची अभ्यासिका, डिजिटल लायब्ररी, क्रीडा संकुल यासह दुर्गादेवी सभामंडप उभारला जात आहे. त्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. या विभागाला जोडणारा परिसर म्हणून एकंबे रस्ता ओळखला जाणार आहे. कोरेगाव शहराला आता रस्त्यांची पंढरी म्हणून नव्याने ओळख मिळणार आहे. शहरातील प्रत्येक विभागात अगदी गल्ली बोळा ट्रिमिक्स कॉन्क्रीटचे रस्ते तयार केले जात आहेत. कॉन्क्रीट रस्त्यांसह बंदिस्त गटारे बांधण्यात आल्याने परिसर स्वच्छ व सुंदर झालेला आहे. एकंदरीत संपूर्ण राज्याला आदर्शवत रस्ते प्रकल्प कोरेगावात साकारत असून शहराला आता रस्त्यांची पंढरी म्हणून नव्याने ओळख मिळणार आहे, असा विश्वास नामदार महेश शिंदे यांनी व्यक्त केला.